मोसंबी क्रॉप सायन्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण ज्या मोसंबीच्या बागेमध्ये आहोत तर ते शेतकरी या ठिकाणी आहेत पहा. तर त्या बागेला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी आलोत. तर तुमचं एकदम नाव सांगा.
अं, जगदीश शिवाजी रोडी, अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये ही बाग आहे पहा.
हो.
तर हे जे झाडं आहेत आपले, झाडांची संख्या किती आहे?
झाडांची संख्या आपली पाचशे.
पाचशे आहे.
हम्म.
आणि वय
वयाचं सहा वर्ष.
सहा वर्ष आहे.
हम्म. सहावं वर्ष चालू आहे समजा.
तर सहावं चालू झालं म्हणजे पाच कंप्लीट आहे.
हम्म. हम्म.
ठीक आहे. तर या ठिकाणची आपली जी माती आहे, माती कशी हो?
हम्म. मा माती मध्यम हाल म्हणजे मध्यम ही मध्यम मध्यम काळीची माती.
मध्यम माती आहे. या बागेला जे शेड्यूल आहे आपलं कधीपासून चालू आहे?
हम्म. हे शेड्यूल आपण चोवीस दोन हजार चोवीसला चालू केलं समजा.
म्हणजे एक वर्ष झालं.
हा, एक वर्ष झालं.
तर पहिल्या भेटीत जेव्हा इथं आलो तुम्ही बागेमध्ये तर त्यावेळेची कंडिशन आणि आत्ताची कंडिशन
हम्म. हम्म. हम्म.
लय फरक.
काय काय बदल बागेत?
त्यावेळेस बागेला पूर्ण पिवळेपणा होता आणि फळ बी टिकत नव्हतं झाडाचं. <clears throat> पा पानाची संख्या बी कमी होती आणि पूर्ण बाग म्हणजे सारखा दिसत नव्हता.
हां हां
झाड कमी जास्त आणि पिवळे जास्त होते.
हां म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पिवळेपणा खूप होता.
हा, पिवळेपणा खूप होता.
तर या ठिकाणी ना एक शेतकरी पण आहेत बाजून, की तुमचं नाव सांगा.
हम्म.
भागवत सर्जेराव रोडे, राहणार अंतरवाली सराटी.
अंतरवाली सराटी.
हम्म.
तर या बागेमध्ये तुम्ही आलाय पाहता, गळ कशी वाटते आपल्याला?
हो. तर घर एकदम म्हणजे नसल्यासारखेच आहे. दोन चार दोन चार.
खूप कमी आहे. चालू वर्षी पाऊस खूप होता
हो.
हम्म.
आणि जास्त पावसामध्ये बहुतेक भागामध्ये गळ खूप झाली बा, की अगदी पन्नास साठ टक्के माल खाली आला काही लोकांचा.
हम्म. हम्म.
तर या ठिकाणची कंडिशन निश्चितच आपली चांगली आहे.
चांगली आहे.
हम्म.
म्हणजे गळ तशी नगण्य आहे.
नाही
हम्म.
म्हणजे जी भीतीदायक गळ असते
हम्म.
तसे नाही.
ते गळ आपली निश्चितपणे
नाही नाही
नाही,
नाही आहे. तर आपले जे झाडं आहेत हे झाडांच्या फळांची साईज आणि क्वालिटी कशी आहे?
साईज एकदम आपली तीनशे ग्रामच्या पुढं साईज आहे आणि क्वालिटी बी एकदम नंबर एक आहे.
हां, नंबर एक क्वालिटी.
हा, नंबर एक.
आज तारीख आहे सतरा ऑक्टोबर पहा.
सतरा ऑक्टोबर. हा.
तर सतरा ऑक्टोबर आहे, जवळपास एक दिवाळीपर्यंत ही बाग आपली गेली.
हम्म.
दीपोळी झाल्यानं आठ दिवसांनी जाणार.
हां, तर याच्या आधी आपण इतक्या लांब कधी थांबायचो का
नाही,
नाही,
बाग द्यायला?
थांबतच नव्हतं ना अगोदर.
याच्या आधी अगोदरच पूर्ण गळून जायचा माल.
पोळ्याच्या आसपास
हा, पोळ्याच्या असं याच्या महिनाभर आधीच समजा गळून जातो.
जास्त गळत आहे.
गळून जायचं. आणि ठीक आहे, भाव घेणं आपल्या हातात नाही, पण माल काढणं आपल्या हातात आहे.
हम्म. हम्म.
की माल आपण जेवढा काढू तर भाव येतील जातील, भाव असतात कधी वाढतात पण पण माल टिकवून आणि माल काढणं आपल्या हातात आहे बा.
हम्म. हम्म. हो.
तर मग तुम्ही हे जे शेड्यूल घेताय, जास्त खर्च वाटतोय का?
हम्म.
नाही नाही, खर्च नॉर्मल वाटतो एक सोडू सोडूचा.
नाही नाही खरं.
म्हणजे जे तुम्ही स्थानिक लेवलला करताय त्यापेक्षा निश्चितपणे हा खर्च कमी येतोय.
हा, क- कमी खर्च आहे.
हम्म.
आणि काष्ट्यामध्ये काय वाटतं?
इथं कष्ट जास्त आहेत का कमी आहेत या शेड्यूलमध्ये?
नाही नाही, कष्ट नाही एवढे, कष्ट काहीच नाही,
कष्ट कमीच आहे, जास्त
नॉर्मल
कमी
नाही कष्ट.
डोस आहे.
कष्ट आहे.
हां, म्हणजे काय होतं की
हा, सोपे सोपं
कष्ट घ्यायची
शेतकरी हां शेतकरी काय करतो की जास्त कष्ट करतो बा,
एकदम सोपं सोपं काम आहे कष्ट. हा.
हो
हम्म.
सतत बागेत असतो
हो
हम्म.
आणि बागेत असताना मग गवत असेल, मशागत असेल, नसलेल्या फवारण्या असतील, हे शेड्यूल त्यांचं मनाने चालू असतं.
हो
हम्म.
आणि कोणतीही गोष्ट मनाने करण्यापेक्षा जेव्हा ते टेक्निकली आणि शेड्यूलमध्ये असते त्यामध्ये चुका आपल्या कमीत कमी होतात आणि जेव्हा चुका कमीत कमी होतात तेव्हा बाग आपली चांगली येते.
हम्म.
तर ह्या बागातल्या ज्या बागा आहेत बाकीच्या, आपली मागाशी चर्चा झाली काही लोकांची, आता नाव ना घेऊ कोणाचं, पण त्यांची गळ कशी होती
हम्म. त्यांच्याकडे भरपूर म्हणजे तुम्हाला सांगतो चाळीस ते पन्नास टक्के माल डायरेक्ट खाली होतो.
आपल्याच गावामध्ये?
हा, आपल्याच गावामध्ये.
चाळीस पन्नास टक्के माल पडून गेला,
हा हा.
झाडं पिवळे पण.
झाडं पण पिवळे आहेत,
झाडं पिवळे झालेत पुन्हा.
पाऊस जास्त झाल्यामुळे झाले.
आणि ते विशेष करून ते फळबागाची जमीन असून म्हणजे फळबागाच्या जमिनी आणि हा.
म्हणजे फळ बागेला अनुकूल जमीन त्यांची आहे. मग त्यांची जर चाळीस पन्नास टक्के गळ होते तर तुम्ही निश्चिंत आहात एकदम आता
हम्म. एकदम निश्चिंत आपण म्हणजे हा, गळीचं अजिबात टेन्शन नाही काही.
की गळीची भीती आता वाटत नाही. म्हणजे काही लोकांना असं वाटतं की गळीवरती तोडगाच नाही आणि
हम्म.
नाही, तोडगा आहेच ना, तोडगा निघाला तर लोकांना इतक्या दिवस काहीच वाटत नव्हतं गळीचं, भलती गळ व्हायची.
हां हां
आता तुमचं हे शेड्यूल घेतल्यापासून हे खरं चालेल, पण गळत नाहीत. आम्हाला बिनधास्त झालो आम्ही, काहीच अडचण नाही राहिली.
कारण ज्या लोकांच्या बागा गळत आहेत, खाली पडतायत, तर त्यांना झोप येत नाही.
हम्म.
हो, बरोबर आहे.
कारण एक तर व्यापारी येत नाहीत, आले तर अगदी आठ आणि दहा रुपयांनी भावान मागतात त्या, कारण ते काय सांगतात की आठ दिवसात तुमची बाग गळून जाईल आता.
हो, गळून जाणार, माणसाला घाबरून टाकेल.
मग शेतकऱ्याला असं वाटतं की जे आहे ते विकून मोकळू आपण,
हो,
एवढं.
आणि शेवटी तो कमी भावामध्ये बाग देऊन टाकतो.
देऊन टाकेल.
या ठिकाणी तुम्ही या इथं जवळ मध्ये, हां, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव सार्थक रोडी.
तुमची बाग शेजारीच आहे बा, लगेच बांधाला बांधा आहे.
हो.
तर ह्या दोन्ही बागा आहेत आपल्या शेजारी, इथं लगेच जवळच आहे बांधाला बांधे.
हो, बांधलं बांधलं.
काय बदल बरं दोन्ही बागेत?
काही नाही, आता आमचे पाण्यामुळे याच्यामुळे झाडं पिवळे आहेत, अं, माल गळतोय खाली, हेच प्रॉब्लेम आहेत, बाकी काय.
हां, झाडाची डेव्हलपमेंट कशी वाटते?
यांची चांगली आहे.
चांगली आहे ना?
हो.
म्हणजे हे जे शेड्यूल आहे तर याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसतो का निश्चितपणे?
हो, बदल आहे,
म्हणजे काही जे हे जे करतायत अगदी पर्यटनला येत आहेत, तिथे येऊन काही जे शेड्यूल असेल ते घेऊन येत आहेत, तर त्याचा रिझल्ट दिसतो आहे.
फरक आहे ना त्याच्यामध्ये, आणि रिझल्ट बी दिसतोय ना. हो.
गळ काय वाटते बरं इथं?
गळ नाही, गळ काय नाही, खूप कमी, म्हणजे ओ काय डासा एखादा असेल तिथं, आणि सहसा गळ वगैरे काय
खूप कमी. हां हां, कारण काय होतं माहिती आहे का, लोकांना असं वाटतं की काहीतरी शूटिंग घेतं एकाच झाडाची.
नाही. <laughs> नाही.
मग इथं आपण जर पाहिलं की कोणतंही झाड जर आपण या ठिकाणी पाहिलं ना की सगळ्या झाडामध्ये या ठिकाणी माल चांगला आहे पहा,
प्रत्यक्षात प्रत्यक्षात
हो,
हो हो.
म्हणजे आणि मालाची जी साईज आहे, फिनिशिंग आहे ती खूप छान आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हां मंगू पण नाही आहे, म्हणजे जो रेड माइट्स असतो आपला काळा डाग येतो
मंगू नाही सर, मंगू नाही.
ते नाही.
तो सुद्धा नाही. तुम्ही सुद्धा मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी आपलं शेड्यूल घेतलं होतं थोडंसं, तर मला सांगा की जेव्हा तुम्ही शेड्यूल घेतलं तेव्हा झाडाची कंडिशन कशी होती आपली?
हो हो ओके. सर एकदम म्हणजे पान असे बनले होते त्याचे, ग्रेनरी चांगली आली त्याला. त्याच्यानंतर पिवळा पानं त्याचा निघून गेला होता. झाडं असे म्हणजे वाढले होते एकदम असे आणि माल पण चांगला लागला होता त्यांना.
तुमच्या आणि तुमच्या काकांची झाडं शेजारी आहेत बोलले तुम्ही.
हो हो,
हां, दोन्ही झाडामध्ये काय बदल झाला?
डिफरन्स आहे. त्यांचे झाडं समजा माझ्यापेक्षा थोडे बारीक दिसतात, सो सोबतच लावले.
हां हां एका दिवशी लावली जवळपास, आणि जवळपास तुमचे झाडं त्यांच्यापेक्षा मोठे साईजमध्ये बनले.
हो, एकाच दिवसात. हो हो, आपल्या त्या प्रॉडक्टमुळे तुमचं.
मग चालू वर्षी आता तुम्ही पुन्हा शेड्यूल
हो, कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू करणार.
हो सर.
काही कारणं होतं तुम्हाला समजा की त्या कारणास्तव हा घरगुती, कौटुंबिक आणि काही वैद्यकीय कारणं होते की त्या कारणामुळे आपल्याला ते शक्य झालं नाही.
हो, घरगुती कारण. हो हो,
पण चालू वर्षी निश्चितपणे आपलं जे शेड्यूल आहे ते आपण कंटिन्यू करू.
कंटिन्यू करा. हो.
आणि या ठिकाणी आपल्याला विक्रमी जे उत्पन्न असतं ते पुढच्या वर्षी अजून निश्चितपणे भेटेल. हे तसं चार वर्षाचे झाडं असताना पण झाडं पकडले, याच्यामध्ये फळ घेणं आणि डेव्हलपमेंट ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या असतात.
हम्म.
या ठिकाणी काही झाडं आपण दाखवू घ्या.
चांगली बाग आहे काय.
पुरे पूर्ण वाकून गेले ते.
उचलायला विसर चालले.
या ठिकाणी मातीमध्ये होता बा मला
हा, तरी पडला नाही.
या तुम्ही म्हणजे फांदी उचलत नाही बा ती.
हा, फांदी जड, खूप जड आहे.
त्यामध्ये.
हो, पोटात भरपूर आहे, पोटात लय मोठा माल आहे.